धम्म सकाळ मैत्रिणींनो.
नमस्कार मैत्रिणींनो.
चला तर मग आता बघा हे रम्य असं वातावरण. आज आमच्या इकडं भरपूर असं ऊन पडलंय आणि आमचं बाळ म्हणतंय आज आंघोळच करायची नाही. का करायची नाही पिले आंघोळ?
हं?
का करायची?
पाणी नाही म्हणून.
पाणीच नाही म्हण. पाऊस पडलाय पण पाणी नाही. बघा आता कसं असन, कितपत खरं असन सांगा. खरं कारण हे आहे की आम्हाला आंघोळच करू वाटत नाही का नाही. पाऊस राहायला आवडते?
हं?
पाऊस राहायला आवडते?
पाणी नाही की मग.
पाणी नाही.
नाही.
दोन ड्राम भरलेत बाळा, पाणी नाही.
हं?
दोन ड्राम भरलेत आणि पाणी नाही.
मग ते कसं म्हणली?
चला तर मग मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि आता पटकन आम्ही ब्रश केला ना?
हं?
केला ना ब्रश? केला की नाही? ते बी नाही केला. नाही केला. ब्रश करता बाळाचा ब्रश झाला की आम्ही मस्तपैकी चहा पितो है ना.
हं.
चला बाय करा.
Bye bye.
धम्म सकाळ मैत्रिणींनो.
नमस्कार मैत्रिणींनो.
हा बघ आमचं बाळ काय करतो बाळ?
हं?
चहा खारी खाते. छान. नाव सांग पिले आपलं, नाव सांगा.
हं? सर्वांना सुलते राहणार सुलका, तालुका तुळजापूर, जिल्हा लातूर, इयत्ता आंघोळ ना कौलबाई.
आमच्या बाळाने सांगितलं बघा नाव. चला तर मग सकाळची सुरुवात झाली. बाहेर मस्तपैकी ऊन पडले. आज काय आमच्या इकडं पावसाचं वात वातावरण नाही. चला करून घ्यावा स्वयंपाक. स्वयंपाकाचा टाईम झाला. चहा पिल्याशिवाय करमत नाही. कोणाकोणाला माझ्यासारखा चहा आवडतो? बाळा तुला चहा आवडते?
हं.
आवडते ऐका बर. आमचा दादा अजून उठलं नाही तर दादासाहेब अजून झोपेत आहे, तर आता उठतेल. चला तर मग करते स्वयंपाक. जय भीम. जय भीम बोला.
जय भीम.